आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जनतेच्या हितासाठी राज्य शासन अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे, असे प्रतिपादन जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी केलं आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आपले महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखले जाते. स्वराज्याची प्रेरणेत छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक सुधारणेचे प्रेरणते महात्मा ज्योतिबा फुले, सामाजिक समतेचे पाय करणारे छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह आपल्या विविध समाजसुधारकांच्या वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. या सर्वांचे प्रेरक स्मरण करणे आणि त्यांचे आदर्श सोबत उज्ज्वल वाटचाल करणे हे आपले कर्तव्य आहे. जनतेच्या हितासाठी राज्य शासन अनेक लोकप्रिय योजना प्रभावीपणे राबवित आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसंच उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या पुढाकारातून महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी राज्य शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडली बहना ही योजना महिलांच्या खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. या योजनेच्या लाभासाठी आपल्या जिल्ह्यातील सुमारे 3,00,566 महिलांनी नाव नोंदणी केली आहे. त्यापैकी 2,86,593 अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. आणि मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की जुलै व ऑगस्ट या 2 महिन्याचा एकत्रित लाभ पात्र महिलांना मिळायला कालपासून सुरुवात झालेली आहे. कारण की काही लोकांचे आम्हाला आता फोन आले की आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसे आलेत म्हणून. ज्या लाभार्थी महिलांचं बँक खाते आधारश्री संलग्न नाही, अशा महिलांना आपले बँक खाते आधारश्री संलग्न करून घेतले पाहिजे, कारण की त्याच्यामुळे काहींचे हे थांबलेलं आहे.